बीडच्या खोक्या भोसलेचा आणखीन एक प्रताप, बाप लेकाला बेदम मारहाण, पीडितांची आपबीती ऐकून सरकन येईल काटा. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. बीडमधील भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या खोक्या भोसलेचा अजून एक कारनामा समोर आलेला आहे. शिरूर तालुक्यात त्याची मोठी दहशत असल्याचा आरोप पीडितांनी केला आहे. काय आहे हे प्रकरण? भाजपचे आमदार, आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी सतीश उर्फ खोक्या भोसले हा त्यांचाच कार्यकर्ता असल्याचे म्हटले आहे. तर या खोक्याचा आणखीन एक प्रताप समोर आलेला आहे. सतीश भोसले यांनी शिरूर तालुक्यातील बाप लेकाला बेदम मारहाण केल्याचे प्रकरण समोर आलेले आहे. बापाचा जबडा मोडला आहे तर मुलाचा पाय सुद्धा फ्रॅक्चर झाला आहे. शिरूर तालुक्यात खोक्याची मोठी दहशत असल्याचे आरोप या वडील पुत्रांनी केली आहे. या दोघांची आपबीती ऐकून तुमच्या अंगावर देखील शहारे येतील. या खोक्या भाईला मोर आणि हरिणाच्या मासाची चटक असल्याची चर्चा आहे. त्यांनी या परिसरातील अनेक वन्य प्राण्यांचा फडशा पडल्याचे आरोप करण्यात येतो. तो आणि त्याची टोळी अनेक भागात जाळं लावून त्यात प्राणी पकडतात आणि मग त्यावर ही टोळी यथेच्छ ताव मारते. पीडित दिलीप ढाकणे यांचे शिरूर तालुक्यात शेती आहे. या भागात नेहमीच हरिण येतात, त्यामुळे खोक्याच्या टोळीने त्यांच्या शेतात जाळे लावले होते. ढाकणे यांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी त्याला विरोध केला. एका जाळ्यात हरिण अडकले होते, त्यामुळे टोळी चिडली. त्यांनी ढाकणे यांना मारहाण केली. दिलीप ढाकणे यांना मारहाण होताना पाहून त्यांचा मुलगा महेश ढाकणे हा मदतीला धावला. तेव्हा आरोपींनी फोन केला आणि अवघ्या काही मिनिटातच स्कॉर्पिओ आणि दुसऱ्या वाहनातून माणसं आली. मग त्यांनी या बापलेकांना बेदम मारहाण केली. लोखंडी रॉडने मारले, दगडांचा मारा केला, तर दिलीप ढाकणे यांच्या तोंडावर दांड्याने मारले, त्यामुळे त्यांचा जबडा झाला. इतकेच नाही तर महेश ढाकणे याला सुद्धा बेदम मारहाण करण्यात आली होती. त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. जास्त टिवटिव केली तर हातपाय तोडण्याची धमकी आरोपींना दिली. 19 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली होती. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.